आज आपण येथे पाहत आहोत, सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या कामासाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. निवडणुकीचा कार्यक्रम प्रक्रिया जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवली जात आहे. त्या अनुषंगाने सिंदखेडराजा विधानसभा निवडणूक प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. प्रशासनाच्या वतीने निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी याकरिता निवडणुकीच्या कामाकरिता अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून निवडणुकीदरम्यान होणाऱ्या हालचालीवर प्रशासनाचे बारीक लक्ष राहणार आहे.